राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांचे पती डॉक्टर प्रांजल खेवलकर यांचं नाव असलेल्या पुण्यातील रेव्ह पार्टी प्रकरणात आता आणखी एक मोठा ट्विस्ट समोर आलाय. बीडमधील सानवी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था या संस्थेनं प्रांजल खेवलकर यांच्या विरोधात आयोगाकडे तक्रार दाखल केली होती. त्यामुळे रोहिणी खडसे यांनी आता महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर जोरदार टीका केली आहे. हा सगळा प्रकार स्क्रिप्टनुसार रचला गेलाय असं रोहिणी खडसे म्हणाल्या. शिवाय ही तक्रार करणारी संस्था अजित पवार गटाच्या महिला आघाडीच्या बीड जिल्हा अध्यक्ष प्रज्ञा खोसरे यांचे. मग राज्यात याआधी जेव्हा महिला अत्याचाराच्या गंभीर घटना घडल्या, जसे की वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण, तेव्हा ही संस्था कुठे होती? शिवाय जेव्हा इतक्या घटना घडल्या तेव्हा महिला आयोग शांत होतं, पण आता अचानक कार्यतत्पर कसं झालं असा सवाल उपस्थित करत आपलाच बॉल, आपलीच बॅट आणि आपणच सिक्सर मारणार असा टोला लगावत रोहिणी खडसे यांनी हा सगळा प्रकार एक पूर्वनियोजित स्क्रिप्ट असल्याचा आरोप केलाय.